विठ्ठलाचभजन. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. कोणी जाते काशीला, कोणी जाते मथुरेला, कोणी जाते काशीला, कोणी जाते मथुरेला. कोणी म्हणे आपण जाऊ जेजुरीच्या खंडोबाला, कोणी म्हणे आपण जाऊ जेजुरीच्या खंडोबाला. सर्व तीर्थ असता बाई माझ्या घराला, सर्व तीर्थ असता बाई माझ्या घराला. काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला. काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप देव असता घराला, आई आणि बाप देव असता घराला. आई आणि बाप देवा असता घराला. आई आहे खरोखर लक्ष्मीचा अवतार, आई आहे खरोखर लक्ष्मीचा अवतार. बालपणी हट्ट केले थोर तिचे उपकार, बालपणी हट्ट केले थोर तिचे उपकार. सर्व तीर्थी शरण जाती, सर्व तीर्थी शरण जाती तिच्या बाई चरणाला, सर्व तीर्थ शरण जाती तिच्या बाई चरणाला. काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला. काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप आहे ज्याच्या घराला. तेहतीस कोटी देव आहे त्याच्या उशाला, तेहतीस कोटी देव आहेत त्याच्या उशाला. भक्त मनोरथ सांग त्याच्या जीवनाला. भक्त मनोरथ सांग त्याच्या जीवाला. काशी आणि पंढरीला जाऊ कशाला? काशी आणि पंढरीला जाऊ कशाला? आई आणि बाप देवा असता घराला. आई आणि बाप देवा असता घराला. काशी आणि पंढरीला जाऊ कशाला? काशी आणि पंढरीला जाऊ कशाला? आई आणि बाप देवा असता घराला. आई आणि बाप देवा असता घराला. काशी आणि पंढरीला जाऊ कशाला? काशी आणि पंढरीला जाऊ कशाला? पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.